नमस्कार सर्वांना, जय मल्हार. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय बहुजन समाजाचे नेते, अठरा पगड जातींना बरोबर घेऊन जाणारे नेते आदरणीय आपला देवाभाऊ मुख्यमंत्री व्हावा म्हणून महाराष्ट्र राज्यातील सर्व रामोशी बेडर बेरड समाज, सर्व बहुजन समाजाने खंडेरायाला एक साकडं घातलं होतं आणि खऱ्या अर्थानं खंडेरायाने आपला सर्व बहुजन समाजाचा, सर्व समाज बांधवांचा, गोरगरिबांचा नेता आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानिमित्तानं महाराष्ट्र राज्यातील सर्व बहुजन समाजाच्या वतीने आपण जेजुरी या ठिकाणी खंडोबाचरणी त्या ठिकाणी आपण एक नवस केलता की त्या ठिकाणी जर आमचा देवाभाऊ जर महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री झाले तर एक टनापेक्षा जास्त त्या ठिकाणी भंडारा उधळून रुद्राभिषेक करून त्या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम हजारो लोकांकरता आपण करू असा आपला एक मानस आणि खंडेरायाला एक साकडं आपलं होतं आणि आपलं खंडेरायाने ती मागणी पूर्ण केलेली आहे. ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी झालेले आहेत. त्यामुळं सोमवारी अकरा वाजता जेजुरी या ठिकाणी आपण हजारोच्या संख्येने सहकुटुंब सहपरिवार सर्वांनी त्या ठिकाणी उपस्थित राहावा. त्या ठिकाणी प्रसादाचा कार्यक्रम आहे. आपण एक टनाचं जे भंडारा आपण उधळणार आहे ते आपले सर्व बहुजनांच्या सर्व समाज बांधवांच्या हाताने त्या ठिकाणी उधळणार आहे. माझी एक विनंती अशी आहे की या ठिकाणी येताना आपले सहकुटुंब सहपरिवार आपण जर आलात तर या खंडेरायाचं दर्शन होईल. त्या ठिकाणी रुद्राभिषेक आपला त्या ठिकाणी होणार आहे आणि खऱ्या अर्थानं आपला आनंदाचा दिवस त्या ठिकाणी आहे. खंडेरायाने आपली मागणी पूर्ण केलेली आहे. म्हणून सर्वांनी बस येत्या सोमवारी अकरा वाजता जेजुरी गडावरती सर्वांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. जय मल्हार, जय उमाजी.